हांगा एक विशेश अशा नाटकाचे आयोजन केल्ले आसा आनी ह्या नाटका साठी तुमी सगळे जाण व्हड संख्येन आयिल्ल्या बद्दल तुमकां सगळ्यांक देव बरें करूं रामनाथ सदांच तुमी फाटल्यान उरूं आसा त्या देवा मुखार विनंती करता आनी परत एक फावट देव बरें करूं आज आमगेलो गांवचो एक सुपुत्र श्री सुनील महाबळेश्वर नायक उर्फ केनिया तुमगेलो आमगेलो सगळ्यांत वळखीचो भुरगो आनी तुगेल्या हातीतल्या अस्तरिक तयार जात असले एक सुंदरशे कोकणी कलाकृती माम मामी मामा लग्न आणि ह्या नाटकाचं उद्घाटन सोहळ आज आम्ही आमगेल्या रामनाथ देवस्थानच्या पैठप्रसाद प्रांगणात आदन करते आसात आणि या प्रांगणात त्या उद्घाटन सोहळ्यासाठी हा आयच्या विशेष अतिथीक आमंत्रण करता आणि त्यांना विनंती करता की ते स्टेजार आपलं स्थान ग्रहण करतो या श्री सातेरी संस्थान तसेच रामनाथ देवस्थानाच्या संस्थानाचे अध्यक्ष श्री रामदास सैरोबा नाईक त्यांना विनंती करता की त्यांनी स्टेज करतात आमगेल्या <प्राँगा> <दे वर करूं। प्राँगा> गावचे सगळ्या सुख दुःखाचे पवित्र कार्याचे तसेच आमच्या फाटना सदांच आशीर्वाद घेऊन उभे असत असले गावचे परोहित श्रीमान श्रीयुक्त श्री प्रभाकर जोशी ह्यांना विनंती करता की ते आपले स्थान ग्रहण करतात तसेच आज बरीच वर्ष आता आम्ही ऐकते असतात की साकार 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 म्हणून पण या साकाराचं खडो एक तयार करपी तयार करताना मनुष्य किंवा एक साकार एक एक मनीष एक वडील भाव किंवा वडील तर भाव म्हणून हरकत ना की हा दोन तीन नाका पाठ केला आणि तो एक देऊळ बीचो पण ते मी त्यांच्या पंगडान जो एक या देवी या सातेरी देशा सातेरी देवी म्हणा तसली ती गोष्ट या सातेरी कला रंग अर्थात साकार जे बाहेर गावचे लोक उळगेचे हळगेचे गडावेले वेले दवळ खारगेचे केरवळचे हे लोक सुद्धा बहिणीचे हे लोक सुद्धा बाहेर गावचे लावून सुद्धा आमच्या देवीक मान देऊन घेऊन आणि देवीला नावाचे स्थापन करत असले एक संघ म्हणजे साखार आणि हा त्या निमित्त त्या साकार संघाच्या सगळ्या सभासद अध्यक्ष सचिवाक उपाध्यक्ष मनातल्या आणि त्या देवी मुख्य देवा मुख्य मागतात ते त्यांना आयुष्यात दोघे त्याच्या निमित्त त्या साकार संघाचा अध्यक्ष श्री गजानन नाईक देवळमक्ती यांना विनंती करता आमच्या ताला जोरदार स्वागत करतो गजानन नाईक देवळमक्ती देवघर करू गजानन बाप तसेच माका खूप इथे सांगलो माका धीरज बाबले आपे नका आपे नका आपे नका पण माका दिसना की त्या आपण हो स्टेज किंवा हो आमगेलो हो जो कला रंग किंवा हो जो कला संचित असा तो आमक पूर्ण उरतो कित्याक ज्या मनशान स्वतःच्या हातातल्या एक कलाकृती तयार करत किती जाता ते खबर असा हा तीन वर्ष झाली नाटक बोलत असा पण माझ्या ते नाटक बोलत जात नाही मराठी नाटक कित्याक ते नाटक बोलताना किती त्रास जाता आणि ते नाटक घडताना किती विचार करत खोष्ट बरं तर कोणाला कोणाला एक गोष्ट काळजी लागू शकता पण तरी असताना या सुनीलान या केन्यान आज आपली तिसरी कलाकृती आमच्या गावात देवाच्या प्रांगणा भीत आज घेऊन येते असा आणि ती प्रांगणात ती कलाकृती घेऊन योजक हा विनंती करता श्री सुनील महाबळेश्वर नाईक उर्फ केनिया, okay. केनिया बाबा देव करू आता उपस्थित असल्या सगळ्या मान्यस्ताका विनंती करता की तुम्ही देवालय नामस्मरण करून घेऊन या गावचे पुरोहित श्री प्रभाकर भट यां विनंती करता की देवालय नामस्मरण करून घेऊन मंत्र पुष्पांजली देऊन घेऊन देवालो वाट पिटवते अशा विधि प्रभाकरपट्टम आणि त्याच्यात अवघे बाकी पिगींना विनंती करता मंत्रपुष्पांजलि आम प्रसन्नार्थ विनंती करता की मंत्रपुष्पांजलि म्हणते साठी प्रसन्न आपले ता गर्भे अंतह मजाय मालो बहुदा विजयते तस्य धीरा प्रजाना उपयोनिम परिचीनां पद्विष्टं वीरसः यो देवे एभ्यो आदपदे यो देवाना आम् पुरोहितः नमोरुचाय ब्रह्माय देवा आ अग्रे दृवन्न यस्तैवम् रा आम् विद्या तत्मदेवा सत्मते ए वीश्च ते लक्ष्मीश्च पत्नौ ओ होरात्रे पार्श्वे तच्छत्राणि रूपम् अश्विनौ व्याक्तं पृष्ठं मनिषाणां अमुं मनिषाणां सर्वं मनिषाणां तच्छयो रात्रुणेमहे कापिं जज्ञाय कापिं यज्ञपतये देवी ए स्वस्त्यरस्तनः तत्मानुषेभ्यः ऊध्वञ्जिगात्वेषजं शन्नो अत्रपदे हे शं चतुष्पदे नवो नवो भवति जाया मानोन्ना आ एदृश सा आनेत्यग्रं भागं देवे भवशता याञ्च चन्द्रमास्य रदे बीर्घमायूः शतमानं भवतिशता युक्वृशशतेन्द्र आयुष्येवेन्द्रिये प्रति Mm-hmm. ित्या आम्ही आम गावचे पुरोहित श्री प्रभाकर आणि श्री प्रसन्ना जोशी यांच्या मंत्रपुष्पांजलीच्या आम्ही देवाक नामस्मरण करून घेऊन आयच्या या कार्यक्रमाची सुरुवात केली असा मुखार कार्यक्रम आमगेल्या सुनीलान अर्थात केनिया बरं नाटक आणि या नाटकाचे उद्घाटन सोहळा आणि या नाटकाचे हांव पुरोहिताक विनंती करता की ते दोन मंत्र पुष्प त्या नाटकांचे घाल घेऊन त्या नाटकात यश वेळ सारखा आशीर्वाद देऊचा हा विनंती करता आता आम्ही आमल्या चारी मान्यस्थाच्या वतीनं आम्ही या नाटकाचं उद्घाटन कार्यक्रम करते असाल आणि काम केलंय आणि अध्यक्ष आणि अध्यक्ष देव सगळ्या जोरदार ताळ्यात सुनील आल्या नाटकाचं स्वागत करतो सगळ्यात विनंती करतो जोरदार ताळ्यात सुनील आल्या नाटकाचं स्वागत करतो नाटकाचे नाव असा माम मामी मामाले लग्न लेखक सुनील महाबलेश्वर नाईक खणकोण उर्फ केनिया नाटक आज उद्घाटन केले असा आणि सगळ्यांनी बऱ्याचशा कार्यक्रमाचे साक्षी झाले असा सगळ्यांचे दर करू विशेश करून विशेष करून हा भटमामाचे एक दोन शब्द उलच्या भटमा भटमा दोन शब्द उल नमस्कार श्री, श्री सुनील महाबळेश्वर नाईक स्वत यांनी बरेले नाटक श्री रामनाथ सनिधीत उद्घाटना केले असा हे सुनील महाबळेश्वर नाईक एका विद्या यश कीर्ती मिळू मेल, मिळू मेल, जाय म्हणगे ने आणि श्री रामनाथक बरस करोका प्रार्थना करण्यात येते. साकार अह धन्यवाद बटवाम तुमका देवबाय करो साकार संस्थेचे अध्यक्ष श्री गजाननना एकका विनंती करता की ते मी दोन शब्द या सुनीला बद्दल आणि तिमके संस्थेबद्दल सांगचे. श्री रामनाथ प्रसन्न आणि सातेर आईकर वंदन कर आज हिंगा आम्ही साखर नाटक संघ हा कोण मी सांगितल्यावर सगळं गावचे लोक उलत की सातेरी देवी आम्ही हे साखर नाटक संघ एक केलं असा त्यांनी मी ते आज हिंगामिला हे तिसरे नाटक ते गेले फर्स्ट सखा राम, राम आणि दुसरेचे आजा सावधान बा विश्राम आणि हे आज मा मामी मावा लग्न तुम्ही सगळे लोक आम्हाला लग्न पळवूनच जाईल किती किती का हे फर्स्ट प्रेमी उरता कितलो तरी होड तरी कलाकार उल तर की फर्स्ट चूक ते चूक जातातच की अकस्मात हे आमक हेतूत ह्या नाटकात किती तुम्ही चूक दिली झाल्या आमक येऊन सांगू हरकत आणि चूक झाल्या तुम्ही ते, तुम तुम ते माफ करू जा म्हणून तुम्ही सांगून घेऊन आईच हे नाटक बी ह्या देवामुखात यशस्वी जाऊ म्हणून हा, हा सांगून घेऊन आमगेर साकार संघावतीन सगळे लोक ह्या कमिटी अध्यक्ष पुजारी माम आणि सगळे लोकांक नागरिक लोकांक तुम सगळ्या लोकांक साखर नाटक संघ वतीनं हा खूप आभार असा आणि तुमका बी इतले लोक जमीन निमित्त सगळ्या लोकांक बी सगळ्या लोकांना धन्यवाद देऊन मागे दोन गोष्टी बंद करतात जय हिंद जय कर्नाटक सगळं झालंय सगळ्यांना उलय ना सुनीलांदर उलय ना जो टेनियांदर उलय ना तर खे ना जर किती तर बारीक असे डेला दिसतो सगळ्यात हा विनंती करता केनिया सुनीला की त्यांनी एक दोन गोड शब्द घेऊन खूप उल किती काय म्हणाले नाटक म्हणजे नाटक पळायचे आतुर असा हे तिसरे नाटकांना गजानन सांगले की नाटक आणि साकार सांगितलं की ते म्हणून गिरेश भी सांगला आणि मुख्य म्हणजे आज गावचे देवस्थान कमिटीचे मुक्तीचूर भाऊन उद्घाटन केलं तसेच गावचे पुरोहित प्रभाकर मामे येऊन खूप बरे दिसले सो हे नाटक माझे तिसरेचे माम मामी मामा लग्न आणि पहिलेचे नाटक आजा सावदान बाबी श्राम त्याच्या पहिलेचे सकाळ तुका राम राम आता आणि आई योज्य आईक सून जाय <laughs> पळ बाल फोने शिगण्यापणे जातो तरी जातले नाटकांना आईक सून जाय नाटक ऑलरेडी रेडी असं चान्स ख पडल्या उद्घाटन करतले इथले आणि हे कित काय नाटकात काही मिस्टेक जातात गजजानं सांगितल्या म्हणजे आणि थोडं लोकांना किंवा थोडं थोड्या लोकांना फुट्सांत थोडं लोक पणस आवडतात थोडं लोकांना आंबा आवडा थोडं लोकांना चिक्को आवड थोडं लोकांनी किती किती आवडतं तसेच आमच्या पळीत आले का थोडं लोकांना गजाननं आवडतं थोडं लोकांना हा आवडा थोडं हा आवडणार थोडं लोकांना आणि कोण आवडणा असं उरत म्हणून स्टेजार नंतर आम्ही सगळे कित्याक आम्ही ते आम्ही वैयक्तिक उरणात त्यांना आम्ही कलाकार होतात ते धन्य असताना हे नाटक पळयात आणि नाटकाचा पुरा आनंद घ्या म्हणते तुम सगल्या देव बरं करू आणि आमक नाटक उद्घाटन करू येते सगळे आणि तुम सगल्या सगळे देव बरं करू विशेष करून सांगते म्हणला आमगेलो गजानन ना आमगे हळदीपूर हे आमगे दोन जण कलाकार हे लहानपणा आमगे नाटकात कला काम करते उरतात आणि तुमचे नाटक पळस ते आमक बी खूप उमेद उरता आणि तुमक बी सगळं उमेद असा आणि तसे केन्याक तर बहुतेक पळीच्या सगळ्यांचा आनंद उरतात उरता पण एक हा एक त्यांच्या साकार कला संघाची विनंती करू शकता की ते मी इथली नाटके केली खूप इथली नाटके केली ते मी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड अभि तर किती अप्लाय करणार पण मागे सदाच मला दिसते होता इतली कोकणी नाटक करते असा ती पोरगी इथली कोकणी नाटक करते असा ही पोरा पण ते मी किती करणार का म्हणजे हळदी पोरा सत्र नाटक बरेली कोकणी सत्र नाटक बरेली आणि आज सुद्धा तो नाटकात काम करते असा पर्यायस्थाना ते मी आपल्या कले तो श्रेय घेवच्या ते तयार ना कारण की ते मला खबर ना कित्याक एक बारीक असे एक दोन नाटका सुद्धा काम केला सुद्धा तो एक मोठा कलाकार समजत असा होता पण हे मी आज कितून तरी नाटका मग दिसत केनिया आली मग दिसत दर वर्षा ना म्हणते तीस चाळीस नाटक ते होता केनिया आली गजानन बघा दीडशी सॉरी वन फिफ्टी दीडशे नाटक एक वर्षात तर मग दिसता दहा वर्षात दीड हजार दीड हजार आहे इस्पान जर गेला सगळ्या किती दुकाना जर रेकॉर्ड केला तर ते तर एखाद्या वेळेस जर अप्लाय केलं उरलं तर आज हंड्रेड पर्सेंट नेमकी गिरीश बुकात त्यांचे नाव येईल उरत शिले त्यांची ती ट्रॉफी उरत शिले पण त्यांना ती इच्छा ना पण हा तुमचा विनंती करता गावच्या वतीन आमगेल्या देवस्थानाच्या वतीन आमगेल्या गावच्या वतीन विनंती करता जाल्यार हा तुम मदत करता गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्ड सा भीतर तुम्ही अप्लाय करा तसेच अजून एक तुम्ही सांगची म्हणला बहुतेक लोक ही बशीर असतात कलाकाराक मान दिता पण कलाच्या कलाच्या कलाकारा फाटल्यान जे लोक असतात ते त्यांना फाटल्या दिसांनी एक स महिन्या फाटी सिंधुदुर्गात गेलो सावंतवाडी सावंतवाडी गेले त्यांना दशावतारी नाटक म्हणजे लहानपणाचे खेळ जाता तसे दशावती नाटक त्या नाटकात काम करतात कलाकार ज्यांना नाटक सरले नंतर जे हे वाजेतले जे लोक किंवा जे लाईट करतात जे लोक किंवा जे स्टेजाचे वस्त्राभूषण करतात जे लोक असा किंवा डेकोरेशन करतात लोक असा त्यांना वचून पाय पडतात कलाकार पण ही ही रीत गावात पळली ना कित्याक आमी मानो कला, कला कला, कला मान हो कला कलाकारा तिथे उरतात पण कलाच्या कला फाटल्यान जे लोक करतात उदाहरणार्थ जो स्टेज घालतो स्टेजाचो रंगमंच कार वाजय तर आमगेलो संदीप जाऊ आमगेले जे तिथे बी तबलकार असतात ते प्रकाश योजना करतात ते मी तिथे बी आजूबाजू जे फाट्या प्रॉम्प्टर असा दिग्दर्श असा पण त्यांना मान मिळणार त्यांना बी एक मान तुम्ही दिवचो असे हा साकार विनंती करता आणि परत एक पण सगळ्या देव बरं करू सगळ्यांना त्या नाटकाचा आनंद घेतो न चुकता सर्व म्हणा नाटक पळतो आणि कोण माम आणि कोण मामी ते पळया आणि फाली सकाळ सांगा सगळ्यात परत एक वेळ